ताहाराबाद-पिंपळनेर रस्ता की मृत्यूचा सापळा? कातरवेल ते शेलबारी दरम्यान रस्त्याची झाली चाळण. प्रशासनाचे जाणून बुजून दुर्लक्ष, जनतेचा संताप अनावर. 5 दिवसाचा अल्टिमेट, अन्यथा रस्ता रोकोचा इशारा. आपण पाहत आहात 24x7 news report channel. विकास म्हणजे नक्की काय? गुळगुळीत रस्ते की मृत्यूचे सापळे? नाशिक जिल्ह्यातील ताहाराबाद-पिंपळनेर मार्गावर सध्या जे चित्र पाहायला मिळतंय ते पाहून कोणाचाही थरकाप उडेल. कातरवेल ते शेलबारी या अवघ्या 2.5 ते 3 किलोमीटरच्या पट्ट्यात प्रवाशांना अक्षरशः मरण यातना भोगाव्या लागत आहे. आमचे प्रतिनिधी जेव्हा जमिनीवर उतरले तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आलंय. पहा हा रिपोर्ट. हे दृश्य पहा. हे दृश्य कोणत्या शेतातले नसून ताराबाद पिंपळनेरला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याचे आहेत. कातरवेल ते शेलबारी हा 2.5 ते 3 किलोमीटरचा रस्ता आता शोधूनही सापडत नाहीये. उरलेत ते फक्त गुडघाभर खड्डे आणि प्रवाशांच्या नशिबी आलेली धुळवड. येथून प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला एकच प्रश्न पडतोय, आम्ही रस्ते वापरतो की मृत्यूचा सापळा? गेल्या अनेक महिन्यापासून या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. अपघाताचे प्रमाण इतके वाढले आहे की या रस्त्यावरून जाणारी प्रत्येक गाडी कधी पलटी होईल याचा नेम राहिला नाही. दुचाकीस्वारांचा तर मणक्यांचा आजार ग्रासले आहे, तर तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे उघडायला तयार नाहीत. आम्ही टॅक्स कशाकरता भरतो? प्रशासनाला आमच्या जीवाची किंमत नाही का? या रस्त्यामुळे आमच्या गाड्यांची वाट लागली आहे आणि जीवही धोक्यात आला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रवासी नागरिकांनी व्यक्त केली. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या AC गाड्या या खड्ड्यातून जात नाहीत म्हणून कदाचित त्यांना सामान्यांच्या या वेदना दिसत नसाव्यात, पण आता सहनशक्तीचा अंत झाला आहे. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले आहे, येत्या 5 ते 6 दिवसात जर खड्ड्यांची डागडुजी झाली नाही तर रस्ता रोको करून तीव्र आंदोलन छेडले जाईल. आता प्रश्न हाच उरतो की प्रशासन या इशाऱ्याची दखल घेणार की नेहमीप्रमाणे कागदी घोडे नाचवणार? ताहाराबाद-पिंपळनेर रस्त्यावरील हा खड्ड्यांचा खेळ कधी थांबणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आम्ही या बातमीचा पाठपुरावा करत राहू. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा 24x7 news report channel. आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतल्या प्रवासी नागरिकांच्या प्रतिक्रिया.
साहेब, रस्ता बनाडा लई त्रास आहे आम्हाला. गाडी म्हणजे एवढी गाडींची एवढी व्यवस्था खराब होते. नवीन नवीन टायर आमना उडी जाई राहणार, एवढी त्रास राहणार. पुरी कोंडई गाडी पास करायला आमले एक तास लागी जात. आता परंतु जे ॲक्सिडेंट होणार, एक मोटरसायकलवाला गाडी ना काढली लागणार, मोटरसायकल सुद्धा चालता नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं परिस्थिती पाहत आहात. हा जीवघेणा प्रवास हा केव्हा आमचा टळणार आहे? कारण आम्ही एक कर्मचारी म्हणून इथं कारखान्यावर ये जाय करत असतो आणि मोठ्या प्रमाणावर इथं शेतकऱ्यांचा ऊस या रस्त्याने जातो. पण या रस्त्याची दुरावस्था जर बघितली, आज एखादा आपण चंद्रावर फिरतोय अशी या रस्त्याची अवस्था झालेली आहे. काल परवाच एक माझ्या गरीब मित्राची ट्रक अक्षरशः पलटी होतो आता वाचली आणि शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तिथं ऊस तिथं पडला आणि तो ऊस काढण्यासाठी कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये खर्च करून तो ऊस पुन्हा गाडीत टाकावा लागला. कारखान्याची सगळी मदत आम्हाला मिळाली. पण रस्त्याची आज जर दुरावस्था बघितली तर अक्षरशः कंबरडं मोडेल. प्रत्येक ही घटना या रस्त्यावर दररोज एक गाडीवाला तरी पडतो. माझ्या डोळ्यासमोरची एक घटना होती, लहान कुटुंब आपल्या बाईकवर सोबत जात होतं आणि अक्षरशः लहान मुलगी पडली, तिच्या डोक्यातनं भळाभळा रक्त वाहत होतं. केव्हा या प्रशासनाला जाग येईल? जेव्हा या रस्त्याने मंत्री महोदय जात होते, भुसे साहेब, तेव्हा या रस्त्याचं फक्त एक दिवसाचं डागडुगीचं काम झालं. खरंच मंत्री साहेबांना पुन्हा विनंती, या रस्त्याला पुन्हा यावं आणि आमच्या रस्त्यातले खड्डे, अक्षरशः खड्डे पाहिले तर अख्खा माणूस या खड्ड्यात मावून जाईल. या रस्त्याची अशी बिकट परिस्थिती आहे. जर बऱ्याचदा आम्ही भेटलो तर आम्हाला फॉरेस्टवाले या रस्त्याचं काम करू देत नाही. जो कोणी या रस्त्याचा फॉरेस्ट अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याची जबाबदारी राहील. याच्या पुढे माझ्या कुठल्या एका भावाचा जरी इथं ऍक्सिडेंट झाला तर फॉरेस्ट अधिकारी जबाबदार धरलं जाईल, संबंधित प्रशासन जबाबदार धरलं जाईल. ट्रकचं नुकसान झालं आणि एखादी जर या रस्त्यावर जर एखादी घटना घडून एखादा जर मयत झाला तर याला जबाबदार प्रशासन, रस्त्याचं काम करणारे अधिकारी आणि फॉरेस्ट अधिकारी जबाबदार राहील. तरी माझ्या बांधवांना विनंती आहे, रस्त्याचं डागडुगीचं काम लवकरात लवकर करावं. आमच्या गरीब शेतकऱ्यांचं नवापूर, विसरवाडी, साक्री या भागातनं ट्रॅक्टरने ऊस येतो आणि त्या ट्रॅक्टर मालकाचंही नुकसान होत आहे, ट्रक मालकाचं लाखोचं नुकसान होत आहे. आणि एखादी घटना घडली तर अक्षरशः जीव जाण्यापर्यंत ही घटना घडलेली आहे. जीव जाता जाता बरेच लोक वाचलेले आहेत. तरी सगळ्या प्रशासनाला आणि मंत्री साहेबांना पुन्हा विनंती, या रस्त्याने एकदा तुम्ही पुन्हा प्रवास करा आणि आमच्या रस्त्याचे खड्डे भरून द्या, एवढीच विनंती करतो. जर या रस्त्याचे खड्डे लवकरात लवकर भरले गेले नाही आणि याच्या पुढे या रस्त्यावर जी घटना घडली तर या घटनेला संबंधित अधिकारी, तहसीलदार आणि मंत्री साहेब जबाबदार राहतील. आम्ही ते जे वाईट घडलेली घटनेचं जे काही राहील आम्ही त्यांच्या दारात नेऊन ते सोडणार आहोत. तरी लवकरात लवकर आम्ही आमदार साहेबांना, साक्रीच्या आदरणीय मंजुळाताई गावित यांनाही निवेदन दिलेलं आहे, पुन्हा आम्ही निवेदन देणार आहोत. तर लवकरात लवकर या रस्त्याचं डागडुगीचं काम करावं आणि आमचा जीवघेणा प्रवास लवकर संपावा हीच प्रशासनाला नम्र विनंती.
या रस्त्याचं काम जर प्रशासनाने लवकरात लवकर केलं नाही तर आम्ही सगळे ट्रक मालक, सगळ्या संघटना आणि सगळे शेतकरी इथं रस्त्यावर बसू आणि जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर वरनं उठणार नाही. आणि याच्या पुढे जे काही वाईट घटना होईल, आसपासनं जर 5 दिवसात या रस्त्याचं काम झालं नाही आणि रस्त्यावर जर काही वाईट घटना झाली, याला संबंधित प्रशासन जबाबदार राहील. तरी प्रशासनाला पुन्हा विनंती की येत्या 4 ते 5 दिवसात हे रस्त्याचं काम डागडुगीचं लवकरात लवकर करावं, ही नम्र विनंती, नाही तर तीव्र आंदोलन इथं छेडण्यात येईल.